मुंबई येथे आझाद मैदानावर मराठा आरक्षणासाठी उपोषणास बसलेल्या मनोज जरांगे यांनी मागणी केलेल्या आठपैकी सहा मागण्या मंजूर झाल्यामुळं संपूर्ण राज्यभरात उत्सव साजरा होतोय. मराठा आरक्षणाचा हा लढा यशस्वी झाल्याबद्दल शहरामध्ये सकल मराठा समाज कागल आणि मुरगुड शहरातील नागरिकांच्या वतीनं पेढे वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यामध्ये सर्व समाजाच्या लोकांनी सहभाग नोंदवला होता. मुरगुड शहरामध्ये मराठा समाजाच्या आरक्षणासाठी अनेक आंदोलने पुकारण्यात आली होती. त्या पार्श्वभूमीवर आरक्षणाचा लढा निर्णायक वळणावर आल्यामुळं शहरात सर्वत्र आनंद व्यक्त करण्यात येत आहे. यावेळी नगरसेवक सुहास खराडे, नामदेव भराडे, ओंकार पोतदार, संकेत भोसले, दत्तात्रय साळोखे, बबन बारदेसकर, भिकाजी कांबळे यांच्यासह मुरगुडमधील सर्व समाजातले बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. लाईव्ह मराठीसाठी मुरगुडहून सर्जेराव भाट.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.